थांबा जरा.
अ, स्वातीबद्दल कितीही बोललं तरी ते कमीच आहे. ॲक्च्युली ही मुलगी मुलगी म्हटलं कारण ती मला लहान बहिणीसारखीच आहे, अ, जी चेहऱ्याने एवढी गोंडस दिसते ना आणि सुस्वभावी अशी ही मुलगी आहे आणि हिच्या कामाची उंची फार मोठी आहे. रात्री कधीही मी लोक रात्री एक दोन वाजता चाट वगैरे करताना मला इतके अनुभव आले की स्वाती झोप आता. मॅडम मी के एमला आले ॲडमिट करायचे पेशंटला. अगं बाळ, तुला बाळ आहे, कुटुंब आहे, आपण महिला आहोत.
वेळेअभावी आपण एकाच वेळी दोन दोन सन्मान घेतोय, कारण वेळेचं बंधन आहे आणि अजून बरेचसे सन्मान करायचे आहेत आणि बरीचशी मंडळी पुणे, कल्याण, विरार, वसई लांबून सुद्धा आलेले आहेत.
माझं नाव सांगून करायचं आहे. बरं, नमस्कार, मी स्नेहल माणिक जगताप, माजी नगराध्यक्ष, महाड नगर परिषद. आज वैद्यकीय मदत कक्षाचा वर्ध तिसरा वर्धापन दिनानिमित्त आज आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या अ, वैद्यकीय मदत कक्षाचे जे सर्वे सर्व आहेत आदरणीय कृष्णाजी कदम यांच्या माध्यमातून खरं तर आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या सहकार्याने गेले अनेक वर्ष, एक वर्ष हे वैद्य वैद्यकीय मदत कक्ष चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यातूनच नव्हे तर मुंबईसारख्या मोठ्या शहरातून सुद्धा चांगल्या पद्धतीची रुग्णसेवा यांच्या माध्यमातून कायमच करत आलेले आहेत. आणि कुठेतरी आज अशा थोर व्यक्तीचा सन्मान आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणाऱ्या अनेक अदृश्य हातांचा सन्मान हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम खरं तर आज या ठिकाणी मी उपस्थित आहे.
कोकणवासियाला याचा किती फायदा होणार आहे? कारण किती मुंबई जर कोणी पेशंटला मुंबई किती लांब आहे, काय सांगणार याबद्दल? आणि त्यांचे एक स्वप्न आहे की एक मोठं हॉस्पिटल लोकांसाठी झालं पाहिजे, हे कधी होणार?
करायचा आहे. कोकणवासियांसाठी खरं तर ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण कसं आपण पाहाल तर रायगड जिल्ह्यामध्ये तितक्याशा पुरेशा आरोग्य सेवा नाहीत आणि त्या यंत्रणा जर का आपण पाहिल्या तर आमच्या महाड पोलादपूर माणगाव तालुक्यापासून जर का आपण पाहिलं तर तिथून एखादी संबंधित रुग्ण अलिबागपर्यंत पोच पोचेल तीच फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, ती एक शोकांतिका आहे. आणि अशा माध्यमातून कुठेतरी अशा देवदूतांच्या माध्यमातून चांगलं काम होत आहे आणि कुठेतरी ह्या रुग्णांना खऱ्या अर्थाने ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय दुर्बल आहे प्रामुख्याने त्या घटकांना या ठिकाणी मदत होते आहे आणि ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि
के के जीने जी मोहीम चालू केली आहे, ह्या मोहीमला मोठ्या संख्येमध्ये लोक जोडत आहेत आणि याला अ, चांगलं प्रतिसाद भेटतात, काय सांगणार आहे आणि कोकणवासियाला काय आवाहन करणार, कारण येणारे जे दिवस आहेत त्यांच्यासाठी चांगलं होणार?
हो, नक्कीच ना, कारण आपण जर का पाहिलं तर ही एक अशी एक हेल्थ चेन आहे ज्या ह्या चेनची अनेक लोक जुडलेले आहेत आणि त्याच्या आधारे कुठेतरी आपण प्रत्येक रुग्णापर्यंत पोच पोहोचतो. आज प्रत्येक गावागावामध्ये कुठेही कुठली अडचण आली तर तिथे संबंधित ह्या चेनशी निगडीत असणारी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून कृष्णा कदमांना या ठिकाणी फोन येतो आणि त्यांचा एक ग्रुप आहे ज्या माध्यमातून त्यांना समजतं की ह्या या गावामध्ये अशा पद्धतीचा उपचार त्या ठिकाणी ते रुग्ण त्यापासून वंचित आहे. कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचून लवकरात लवकर ती सेवा आणि बेस्ट ऑफ बेस्ट क्वालिटीची सेवा कशी मिळेल ह्याच्याकडे.
मी सन्मानित करण्या करीत आहे म्हणण्यापेक्षा आपण सगळेजण आपल्या ग्रुपमध्ये काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचा सन्मान आपण करतो. हा कृष्णा कदम किंवा के के एकटा करू शकत नाही. जे माझ्याबरोबर माझे सहकारी जे काम करतायत त्या सगळ्यांचा हा सन्मान आहे. आणि माझ्या विनंतीला मान देऊन आज जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे लोकांनी आर्थिक सहकार्य करून त्याच्यातून हा सन्मान सोहळा आपण कार्यक्रम सादर करतो. तेव्हा हा सोहळा हा सगळ्यांचा आहे. त्याच्यामध्ये मी फक्त एक सूत्रधार म्हणून त्याचा एक भाग आहे. गेली दोन दोन ते तीन वर्षे आपण वर्षाच्या बारा महिने रुग्णांना, कोणत्याही रुग्णांना सेवा देण्याचं काम आपण करतोय. म्हणून हेच करत असताना त्यांच्या पाठीवर कुठेतरी कौतुकाची थाप असावी म्हणून हा सोहळा आयोजित केलेला आहे.
अ, ह्या अ, सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये लोकांची उपस्थिती आहे, पण आता तुमची जी मागणी होती हॉस्पिटलसाठी, भरपूर मान्यवर इथे येऊन सांगितलं की हॉस्पिटलचा प्रयत्न करू, काय सांगणार ह्याबद्दल? हे स्वप्न कधी पूर्ण होऊ शकतं?
हॉस्पिटलचा प्रयत्न मी पहिल्याही तुम्ही जी पहिली माझी मुलाखत घेतली त्या मुलाखतीमध्ये मी तेच सांगितलंय की विशेष करून मला पनवेल सोडल्याच्या नंतर खेडपर्यंत कोणतंही सुसज्ज असं हॉस्पिटल दिसत नाही. तर त्या माध्यमातून आपल्याला एक सुसज्ज हॉस्पिटल उभं करायचं आहे. ज्या प्रकारे देशावरती लोक साखर कारखाने ह्याच्या माध्यमातून सहकार क्षेत्राच्या माध्यमातून उभे करतात, तर मी सगळ्या उद्योजकांना एक आव्हान करतोय की आपण सगळेजण एकत्रित येऊ, त्याचं नेतृत्व कोणीतरी करावं उद्योजकांनी, पण सुसज्ज हॉस्पिटल हे आपल्या तालुक्यात, पोलादपूर तालुक्यात व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि सहकार्य कोणी करो न करो, मी शासन दरबारी त्याची पाठपुरावा करून त्या हॉस्पिटल येत्या दोन तीन वर्षामध्ये कसं होईल याचा पाठपुरावा घेऊन नक्कीच त्याच्यासाठी प्रयत्न करेन.
तुम्ही जे मोहीम सुरुवात केली लोकांसाठी, अ, कोकणवासी आणि ह्याच्यामध्ये जास्त त्यांच्या आता ते जोडतायत, काय सांगणार याबद्दल आणि काय आव्हान?
आव्हान माझं एकच असेल, ही सेवा करत असताना आपण निस्वार्थपणाने करायला हवी. आम्ही जी सेवा करतोय त्याच्यामध्ये कुठल्याही वैद्यकीय जो रुग्ण असतो त्या रुग्णांना कोणत्याही प्रकारचा आपण आर्थिक भुर्दंड देत नाही. ज्या शासनाच्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना कशा प्रकारे राबवता येतील आणि त्याच्या माध्यमातून लोकांना कसं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करता येईल याच्यावर आपण काम करतोय. भविष्यात त्याहीपेक्षा जास्तीत जास्त जर आम्हाला आर्थिक कोणाला आर्थिक मदत हवी असेल तर त्या मदतीसाठी आम्ही जे उद्योजक आहेत त्यांच्या पाठपुरावा करून त्यांनाही सहकार्य करण्याकरता मदत करू, एवढंच आश्वासन या निमित्तानं आपल्याला देतो.
कदम साहेब, आता अधिवेशन सुरू होत आहे, उद्यापासून अधिवेशन सुरू होतं, आपण शासन दरबारी.
पाठपुरावा केलाय का आणि त्यासाठी कसे प्रयत्न करतात?
पाठपुरावा करण्यापेक्षा मी.
त्याच्या मार्फत अनेक योजना घेण्यात आल्या. काय सांगणार?
बरं, पहिली गोष्ट मी किसनराव भोसले, अध्यक्ष पोलादपूर तालुका रहिवासी संघ, पुणे शहर. आज पुणे शहरातून या खास कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेला आहे आणि या कार्यक्रमाचं आपण चित्रीकरण करत आहात. पहिल्या प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवत असताना आपल्या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो. आज वैद्यकीय कक्ष मुंबई शहर, या मुंबई शहरामध्ये आज या म्हणता म्हणता तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. आणि जेव्हा हा वैद्यकीय कक्ष सुरू झाला आणि सुरू करायचं जेव्हा आमचे प्रयत्न होते तेव्हा आदरणीय या वैद्यकीय कक्षाचे संस्थापक आदरणीय के के साहेब, आमचं बोलणं झालं का, कधी बोलणं झालं, साधारण करोना सदृश्य परिस्थिती निवडत असताना करोना सदृश्य परिस्थितीमध्ये आपल्या लोकांनी काय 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 भोगलं, काय काय भोगायला आलं आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आदरणीय के के साहेबांनी मला फोन केला. साहेब, आपल्याला या पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या गावाकडून येणाऱ्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे आणि ती कल्पना त्या टायमाला त्यांना सुचली. आज त्याला म्हणता म्हणता तीन वर्षे पूर्ण झाली आणि हा यशस्वी प्रवास आज के के साहेबांच्या माध्यमातून होत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना सहकार्य करत आहे. बांधवांनो, आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आम्ही दुर्गम भागातून या मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये येत असताना आमचे काही बांधव त्या गावामध्ये राहत असतात आणि त्या ठिकाणी आजारी पडल्यानंतर त्यांना सुविधा मिळणं अतिशय कठीण परिस्थिती असते आणि अशा परिस्थितीमध्ये या मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी ॲडमिशन मिळणं, त्या ठिकाणी जरी पैसे असले तरी कोणत्या पद्धतीने कसा उपचार करून घ्यायचा याची माहिती नसते. आणि त्या माध्यमातून आमच्या के के साहेबांची वैद्यकीय सेवा कक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. परमेश्वराची ज्यांनी प्रार्थना करतो की ते जे काम करत आहेत ते काम असं सातत्याने पुढे चालत राहावं. त्यांच्याकडून परमेश्वराच्या रूपाने आज त्यांना पेशंटला ते देवदूत भेटलेले आहे. ते देवदूताच्या माध्यमातून खरंच एक चांगलं काम त्यांच्या हातून घडत आहे. त्या घडण्यासाठी त्यांचं आयुष्य पुढचं सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं ही माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतो. आणि वैद्यकीय कक्षाला पुढचं आयुष्य जास्तीत जास्त वाढावं. आता तीस वर्षे आहे, त्यांनी जे रोपटं लावले त्याचा वटवृक्ष पूर्ण महाराष्ट्रभर पसरावा ही ज्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केकेजीने सांगितलं की तुम्ही भरपूर केकेजीला सपोर्ट करताय आणि मदत करताय, कारण की जे रुग्ण येतात जे उपचार घेण्यासाठी मुंबईत, तुम्ही त्याच्यासाठी समोर येऊन पुढे येऊन मदत करताय.
साहेब, आम्ही हे के के साहेब जसं त्यांनी स्वतःला समाजाला वाहून घेतलेलं आहे. आम्ही पुणे शहरामध्ये आमचे रवींद्र मोरे आहेत, आम्ही जी काही लोक पुण्यामध्ये काम करतो, आम्ही मग आसमानी संकट असू द्या, कुठले ॲक्सिडेंटचे केस असू द्या, शैक्षणिक सुविधा असू द्या, किंवा आता आमच्याकडे दोन तीन केस झाल्या जळीत प्रकरणं झाली. त्या माध्यमातून लोकांना जे जे करता येईल आणि ते करत असताना आम्ही कोणाच्या मदतीची वाट बघत नाही. आम्ही आमच्या खिशाला भुर्दंड देऊन आमच्या वतीने जे काय पहिलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असतो.
आजच्या प्रोग्रामबद्दल आणि हे लोकांसाठी जे मोहीम सुरुवात झाली किती आवश्यक होती का?
हा, कृष्णाकांत कदम यांनी वैद्यकीय मदत कक्ष म्हणून एक संस्था स्थापन केली. ज्यावेळी संस्था स्थापन केली त्यावेळी एकटे होते, परंतु त्यांच्या स्वभाव आणि कार्यामुळं नेहमीच कार्य हे माणसाचं काय करतो हे बोलत असतो आणि सामाजिक जे उपयोगी उपक्रम असतात त्या उपक्रमाबद्दल समाजामधले लोक सुद्धा आपापच जोडले जातात. त्यामुळं केकेनी अख्खा महाराष्ट्रामध्ये सर्व जे स आरोग्याविषयी काम करत आहेत त्यांना एकत्र जोडलेलं आहे. के के असू दे किंवा आपल्यासारखे लोक असू देत, संकल्प आणि संकल्प सिद्धी या दोन गोष्टी असतात. संकल्प करणं सोपं असतं आणि संकल्प सिद्धीपर्यंत नेण्यासाठी जनमानसामधल्या प्रत्येक माणसाची गरज असते. आणि आज आरोग्याविषयी होणारी बिलं आणि ते ज्याविषयी आपल्याकडे पैसे नसतात किंवा शासना आणि मी स्वतः याच्यामध्ये जो माझा सहभाग असतो तो ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम माझं स्वतःच असतं. आणि के के साहेबांनी मला बोलवलं आणि समाजापर्यंत माझं हेच म्हणणं आहे की जे शासनाची योजना आहेत ते साम सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं असतं. उदाहरणार्थ मुंबईमध्ये जी मोठी चॅरिटीची हॉस्पिटल आहेत, Kokilaben, Holy Spirit, Holy Family, Breach Candy, Saifee, Nanavati इत्यादी असे सेव्हन्टी नाईन हॉस्पिटल आहेत की जिथं धर्मादाय रुग्णालयाच्या ज्या सेवा आणि सवलती उपलब्ध असतात. उदाहरणार्थ निर्धन आणि दुर्बल घटकासाठी सेवा जी उपलब्ध आहे त्याच्यामध्ये ज्याचं मासिक उत्पन्न पंधरा हजार किंवा वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजार आहे त्याच्यापर्यंत एकही रुपया नसेल त्या माणसाकडे तर ते पूर्णपणे इलाज मोफत होतात, ही सवलत आहे. आणि ज्यांचं पंधरा हजार ते तीस हजार पर्यंत पगार आहे म्हणजे.
प्रथमतः मी वैद्यकीय कक्षाला धन्यवाद देतो. त्यांचे हा तिसरा वर्धापन दिन साजरा करतायत. वर्धापन दिन हा कोणत्या सामाजिक बांधिलकीतला हा साजरा ज्यावेळेस केला जातो त्याच्या मागचा उद्देश काय आहे, तर रुग्णसेवा ही प्रत्येकाला एक अत्यावश्यक असणारी एक सेवा आहे. आपण शैक्षणिक बऱ्याचशा ह्या बघितल्या असतील, संस्था उघडल्या जातात, त्या हॉस्पिटल खोलल्या जातात, परंतु तिथपर्यंत पोहोचेपर्यंत जी सेवा अत्यावश्यक गरजेची असते ती रुग्णसेवा ही. म्हणजे आज आम्ही कोकणातला येतो, कोकणातला जो प्रवास आहे जो चार तासाचा प्रवास आहे, अपघात हा बोलून होत असतो, परंतु वेळेत जर त्याला उपचार मिळाला तर ती तो अपघात टाळता येतो, या तो झालेला अपघात तो त्याच्यावरती उपचार होऊ शकतो, तो जीव वाचू शकतो. आणि एकमेव हा जो उपक्रम हा राबवलेला आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, स्वतः त्यांनी काही गोष्टी त्यांच्यावरती ज्या घेतलेल्या आहेत त्या दुसऱ्यांवरती बेतू नये, त्यासाठी पुरेपूर हा के के कदम साहेब आहे आणि त्यांचा संपूर्ण हा समूह आहे, त्यांनी जो तयार केलेला आहे, त्याच्यात आतापर्यंत ह्या तीन वर्षामध्ये साडेचार हजार जवळजवळ रुग्णांना सेवा उपलब्ध झाली. आणि अशा ह्या जसं आपण पंढरपूरला जातो, पंढरपूरच्या वारीमध्ये वारकरी बरेच असतात, तसं ह्या रुग्णसेवाच्या वारीमध्ये के के साहेबांनी ह्या सगळ्या आम्हा आमच्या सगळ्या सगळ्यांना ह्या वारीमध्ये त्यांनी आम्हाला सामील करून घेतल्याबद्दल त्यांचं स्वतःचे आभार मानतो. कारण की पुन्हा एकदा आपण जिवंत असू तर एकामेकाशी बोलू शकतो, भांडू शकतो, ते फार महत्त्वाचा क्षण असतो तो, ज्याच्यावरती बिततो त्यालाच माहिती असतं. पुन्हा मी एकदा त्यांना धन्यवाद बोलतो आणि अशाच वर्षानुवर्षे वर्धापन दिन हे साजरे होते. धन्यवाद.
नमस्कार, मी राजश्री यादवराव. वैद्यकीय ज्या आज कक्ष मदत कक्षाचा जो तिसरा वर्धापन दिन साजरा होतो आहे, त्याचे सर्वे कर करत म्हणजे करता करविता कृष्णा कदम आणि पवार साहेब या दोघांच्या माध्यमातून मला इथे बोलवलं गेलं आहे आणि मी इथे आली. आज सकाळी साडेदहाला हा कार्यक्रम चालू झाला आहे आणि ज्या पद्धतीने हे सगळं घडून आलं आहे, करोना काळात खूप याची गरज भासत होती, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये, तेव्हा या सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन जो हा उपक्रम राबवला आणि त्याच्या माध्यमातून आज हजारो कार्यकर्ते त्यांच्या मदतीला आले आहेत आणि हा एक त्यांनी वृक्ष लावलाय आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं ही प्रार्थना मी ईश्वरचरणी करते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
के के उर्फ कृष्णा कदम साहेबांच्या मामांचा मुलगा. के के साहेबांचं या वैद्यकीय मदत कक्ष या माध्यमातून जे कार्य चालवले आहे, चालू झालेलं आहे, निश्चितपणे आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की श्रीमंतांसाठी सर्व कार्य करतात, पण ग्रामीण भागातील पेशंटसाठी एक विनामूल्य सेवा देणं आणि अहोरात्र त्यांची सेवा करणं एक पुण्याईचं काम हे आमच्या केकेच्या माध्यमातून होत आहे. आणि आज एक तीन वर्षापूर्वी रावलेलं जे रोपटं आहे, या रोपट्याने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे नाव कमवलेलं आहे, के के साहेबांची टीम आणि त्यांना सपोर्ट करणे सर्व डॉक्टर्स यांच्यामुळे आज या वैद्यकीय कक्षाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे. याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे आणि के के साहेबांचा आमच्या या कार्याचा निश्चितपणे एक ओंबळीकर म्हणून मला अतिशय गर्व आहे.
माझे नाव संदीप साळुंके, मी वास्तुशास्त्र तज्ञ आहे आणि माझी मी तुला सर्व बंधनातून मुक्त करेन ही एक संस्था आहे, संस्थेचा एक संस्थापक आहे. कृष्णा कदम म्हणजे आमचे बंधुराज आहे. ते खरोखर या बंधूचं प्रेम म्हणजे महाड पोलादपूर तालुक्याचे ते गरिबांचे दैवत आहे. अगदी उपजत त्यांच्यामध्ये बाळलेला उपजलेले आहे आणि ते गरीब गरिबांसाठी एवढे धावत येत असतात. अचानक त्यांच्या मनामध्ये हा आलेला एक संकल्प आहे, वैद्यकीय मदत ते विनामूल्य करतायत आणि ते खरोखरच हे देवदूत आहे. आमच्या दादाचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे आणि आभार मानावे तेवढेच कमी आहे. एवढं बोलून माझी गोष्ट आहे.
तर पहिलं आपलं नाव.
माझं नाव दीपक मारुती कदम. मी कृष्णा कदम उर्फ के के यांचा छोटा भाऊ आहे. लहानपणापासून त्यांची ती तडफदारी जी आहे ती मी लहानपासून बघतोय. गेली पस्तीस चाळीस वर्ष मला लहानपासून माझ्या ज्या आजारपणापासून जे त्यांनी सुरुवात केली की ज्यांनी माझा आजारपण त्यांनी बघितलं, त्या आजारपणात त्यांना दुःख वाटलं की काहीतरी वाईट वाटलं की माझ्या भावासाठी एवढं मी केलं नाही, त्यांनी ते आता त्यांनी केलेलं आहे. मला भाऊ म्हणून मला अभिमान आहे आणि जे त्यांच्याबरोबर जी सेवा करताय त्या सर्व देवदूतांचा मी अभिमान धन्यवाद देतो.
माझं नाव प्रियंका कृष्णा कदम. त्यांनी जे हे कार्य घेतले ते अगदी अभिमानास्पद आहे आणि एवढे उंची गाठले हे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी अशीच त्यांच्या पाठी सदैव राहीन आणि त्यांनी क्षणोक्षणी अशीच उंची गाठून पुढे जावं हीच माझी इच्छा आहे.
मुलगी. त्यांचं हे कार्य मी गेली पस्तीस वर्ष बघत आहे. म्हणजे ते कार्य अगदी छोट्या स्वरूपात होतं, पण त्या स्वरूपाला आज हे इतकं मोठं म्हणजे वटवृक्षाचं रूप लाभलेलं आहे आणि या सर्वांची साथ त्यांना जी मिळाली आहे त्यासाठी मला सर्व देवदूतांचे आभार मानायचे आहेत.